नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत कोल्हापूरचे बसस्थानक, तेथील परिसर तसेच बसस्थानक वेळापत्रक.
50 लाख, 25 लाख आणि 10 लाख अशी भव्य बक्षिसही ठेवण्यात आलेली आहे. हे केवळ अभियान नाही, ही एक मोठी चळवळ करायची. स्वच्छ सुंदर प्रवास.
बसस्थानकात प्रवेश करताच आपल्याला आई अंबाबाईच्या प्रतिमेचे दर्शन होईल व त्यासमोरच ज्योतिबा पाहायला मिळतील. समोर महापुरुषांच्या प्रतिमा लावलेल्या आहेत. छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर. येथे आपल्याला विद्यार्थी पास केंद्र तसेच आरक्षण केंद्र पाहायला मिळेल, जिथून आपण प्रवासापूर्वी बसचे सीट आरक्षित करू शकता. समोरून प्लॅटफॉर्म क्रमांक 1ची सुरुवात होते. त्यासमोर प्रवाशांच्या बसण्याची बैठक व्यवस्था, त्यासमोरच बसस्थानकातील कॅन्टीन व शेजारी बुक स्टॉल. हे आहे कोल्हापूर बसस्थानकातील चौकशी कक्ष, तसेच आगार व्यवस्थापकांचे संपर्क क्रमांक दिलेले आहेत. चौकशी कक्षाच्या जवळच आपल्याला हिरकणी कक्ष पाहायला मिळेल. सर्व प्लॅटफॉर्मवर बस लागलेल्या पाहायला मिळतील, कारण अत्यंत वर्दळीचे हे बसस्थानक आहे. येथून लांब पल्ल्याच्या तसेच आंतरराज्य बस सुटतात.
विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा आणि शालांत परीक्षोत्तर किंवा यापुढे शिक्षण घेत असल्यास या योजनेसाठी तो पात्र ठरतो.
येथे आपल्याला ज्योतिबाला जाण्यासाठी बस लागतील. येथून मुंबई पुण्यासाठी बसेस सुटतात. हे आहे या बसस्थानकातील एक वेळापत्रक. दुसरे वेळापत्रक यानंतर पाहूयात.
बस क्रमांक 3455 कोल्हापूर चंदगड, कागल, निपाणी, गडहिंग्लज, महागाव, पंचगंगा, नेसरी, अडसूळ, अक्रोड.
कोल्हापूर जिल्ह्यातील प्रेक्षणीय स्थळांचा मॅप आपण येथे पाहू शकता. कोल्हापूर पुणे विनावाहक विनाथांबाचे तिकीट काउंटर येथे पाहायला मिळेल. समोर निघालेली इलेक्ट्रिक शिवाई बस ही कोल्हापूरहून पुण्याकडे निघालेली आहे. हे आहे कोल्हापूर बसस्थानकाचे डेपो. समोर दिलेले कोल्हापूर बसस्थानकातील मुख्य वेळापत्रक आहे. जर आपण कधी येथून प्रवास करणार असाल तर आपण एकदा पाहून घ्यावे.
1976 कोल्हापूर कोडोली, वटार, चंद्रगेट, मारगाव, अमृतनगर, बांद्रानगर, कोडोली जाणारी बस फलाट क्रमांक 2 वर लावलेला आहे. कोल्हापूर कोडोली.
कृपया सर्व प्रवाशांनी इकडे लक्ष द्या. गाडीजवळ चिप्स खाऊन रिकामं पाकिट फेकणारा शाळकरी पोऱ्या आणि फलाट क्रमांक 3 वर पुरी खाऊन झोपणारे युवा नेते आणि एकूणच हा प्रवास करायचा सोडून जत्रा करायला आलेल्या सर्व मंडळींनी ध्यान देऊन ऐका. आता आलेली आहे. स्वच्छता ही काही एकट्या माणसाची जबाबदारी नाही, ही सर्वांची जबाबदारी आहे.
तर आपण पाहिलं कोल्हापूर बसस्थानक परिसर, वेळापत्रक. जर माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.